नमस्कार, या व्हिडिओमध्ये मी सर्व दर्शकांचे खूप स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र राज्यामध्ये नवीन फायर आर्म्स, ज्याला अग्निशस्त्र काढण्यासाठी आवश्यक कागदपत्र कुठली असावी या संदर्भात या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी लागणारे कागदपत्र कुठले असावी किंवा कुठले तुम्हाला सर्टिफिकेट घेणं आवश्यक आहे या संदर्भात देखील आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर ज्या व्यक्तीला जीवाचा धोका असेल किंवा त्याला धमक्या येत असेल किंवा त्याच्यावर यापूर्वी देखील हल्ला झालेला असेल किंवा ज्याचं आर्थिक देवाणघेवाण होत असेल, मोठ्या प्रमाणात होत असेल, अशा व्यक्तींना कॅश बाळगताना जीवाचा धोका असू शकतो किंवा अशा प्रकारच्या घटना त्यांच्यावर यापूर्वी देखील झालेल्या आहे. मग अशा व्यक्तींना महाराष्ट्र शासनामार्फत फायर आर्म्स किंवा अग्निशस्त्र ठेवण्याचे परवाने उपलब्ध होऊ शकतात. पण यासाठी काही अटी शर्ती आहे किंवा काही नॉर्म्स आहे, ते कुठले आहे, त्यासाठी आवश्यक कागदपत्र काय आहे ते आता आपण जाणून घेऊया या व्हिडिओमधून. सर्वप्रथम ती व्यक्ती जर शहरी भागात असेल तर तुम्हाला त्या शहरातील पोलीस आयुक्तालयाकडे त्या संदर्भात अर्ज करणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्हाला जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत या संदर्भात परवानगी अर्ज करणं आवश्यक आहे. यामध्ये या कार्यालयांमार्फत एक फॉर्म दिलेला असतो, तो फॉर्म तुम्हाला भरणं आवश्यक आहे. त्यामध्ये जो पहिला अर्ज आहे त्याला आपण फॉर्म A1 असं म्हणतो. या फॉर्ममध्ये व्यवस्थित संपूर्ण उल्लेख केलेल्या बाबींची माहिती तुम्हाला देणं आवश्यक आहे. या अर्जावर तुम्हाला कोर्ट फी स्टॅम्प जे आहे ते 5 रुपयाचं लावणं आवश्यक आहे. आता या अर्जासोबत तुम्हाला Aadhaar card, PAN card, ration card, मतदान कार्ड हे देखील लावणं आवश्यक आहे. आता ज्या व्यक्तीकडे यातल्या काही गोष्टी नाही आहे त्या व्यक्तींना या अर्जासोबत प्रतिज्ञापत्र दाखल करणं आवश्यक आहे. समजा ज्या व्यक्तींकडे आधार कार्ड नाही आहे तर त्या व्यक्तींना या अर्जासोबत प्रतिज्ञापत्र या अर्जासोबत सादर करणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला जन्म दाखला देखील या ठिकाणी आवश्यक आहे. आता जन्म दाखला प्रमाणपत्र हे आवश्यक आहे. जर जन्म दाखला नसेल तर तुम्हाला शाळा सोडल्याचा दाखला असेल त्याची मूळ प्रत, किंवा ज्या डॉक्युमेंटवर तुमचं जन्म दाखला मेन्शन केलेला आहे असं कागदपत्र या अर्जासोबत लावणं आवश्यक आहे. आता एक वैद्यकीय प्रमाणपत्र हे या अर्जासोबत लावणं अतिशय महत्त्वाचं आहे. ते म्हणजे तुम्हाला कुठलंही व्यसन नाही किंवा तुम्ही नार्कोटिकच्या अधीन नाही, व्यसनाधीन नाही आणि नार्कोटिकच्या अधीन नाही, अशा प्रकारचं एक प्रमाणपत्र संबंधित वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तुम्हाला घेणं आवश्यक आहे. आता हे तुम्ही कुठं मिळवू शकता? तर हे जिल्ह्यातील सिव्हिल हॉस्पिटल यांच्याकडे तुम्ही जे अर्जासोबत S3 जो अर्ज दिलेला आहे फॉर्म, त्या फॉर्मवर त्यांचं प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे. त्या फॉर्मवर त्यांचा हुद्दा, नाव आणि सही ही असणं आवश्यक आहे. हे प्रमाणपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं प्रमाणपत्र म्हणजे शस्त्र हाताळणीचं प्रमाणपत्र. याला आपण फॉर्म S1 असं म्हणतो. आता हे जे शस्त्र हाताळणीचे जे प्रमाणपत्र आहे हे तुम्हाला कुठून मिळेल? तर जे जिल्ह्याचं जे रायफल असोसिएशन आहे या असोसिएशनकडे तुम्हाला जाऊन संबंधित प्रमाणपत्र घेणं आवश्यक आहे किंवा या S1 वर त्यांचं शिक्का, सही आणि हुद्दा घेणं आवश्यक आहे. हे देखील हे या कागदपत्रांसोबत लावणं आवश्यक आहे. त्यानंतर जर तुम्ही नोकरी करत असाल तर अशा किंवा व्यावसायिक असाल, बिझनेसमॅन असाल तर तुम्हाला 3 वर्षाचं ITचं विवरणपत्र किंवा याला इन्कम टॅक्स रिटर्न चे कागदपत्र या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. आता या संदर्भात अर्ज मागताना तुमच्या सोबत पूर्वी काही घटना झाली असेल, तुमच्यावर हल्ला झाला असेल, काही दरोड्याचे प्रयत्न झाले असेल किंवा इतर प्रकारच्या गंभीर घटना तुमच्या सोबत झाल्या असेल ज्याच्यात तुम्ही फिर्यादी असाल, म्हणजे काय की तुमच्यावर प्राणघातक हल्ला झाला असेल किंवा अशा प्रकारे तुम्हाला धमकी येत असेल, त्या संदर्भात तुम्हाला ती तुमच्या सोबत जी झालेली घटना आहे त्या घटनेची FIR copy देखील सोबत लावणं आवश्यक आहे. त्यानंतर 4 जे आहे पासपोर्ट साईजचे फोटो लावणं आवश्यक आहे. आता पासपोर्ट साईजचा फोटो त्यामध्ये तुमचं व्हाईट बॅकग्राऊंड असलेले जे फोटो आहे ते तुम्हाला लावणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही ज्या ठिकाणी शस्त्र ठेवणार आहे अशा सुरक्षित जे ठिकाण आहे त्या ठिकाणाबाबत तुम्हाला एक प्रतिज्ञापत्र द्यावं लागणार आहे, ज्याला आपण S2 form जो आहे तो तुम्हाला या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही किती शिकलेले आहात, तुम्ही पदवीधर आहात किंवा काय आहात, तर तुम्ही तुमचं जे शिक्षण आहे त्या शिक्षणासंदर्भात तुम्हाला प्रमाणपत्र देखील देणं आवश्यक आहे. आता तुम्ही व्यवसाय काय करत आहात, तुम्ही व्यवसाय कुठे करत आहात, काय करत आहात, या संदर्भातलं जे प्रमाणपत्र आहे ते देखील तुम्हाला या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही जर शासकीय सेवेत असाल आणि तुम्ही ज्या ठिकाणी शासकीय सेवा करत आहे अशा ठिकाणचे जे कार्यालय प्रमुख आहे त्या प्रमुखांचा देखील या ठिकाणी ना हरकत दाखला देणं या अर्जासोबत आवश्यक आहे. या सर्व कागदपत्रांचा एक सेट या अर्जासोबत जोडणं आवश्यक आहे आणि हा जो अर्ज आहे हा व्यवस्थित भरून तुम्ही संबंधित कार्यालयाकडे हे कागदपत्र देऊ शकतात आणि तुम्हाला जो आहे या संदर्भातला नवीन शस्त्र परवाना संबंधित कार्यालयाकडून मिळू शकतो. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून फायर आर्म्स, ज्याला अग्निशस्त्र असं म्हणतो, ते ठेवण्याबाबतचं जे लायसन आहे ते लायसन काढण्यासंदर्भात आवश्यक कागदपत्र कुठली आहे, कुठली असावी, त्या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा केली आहे. धन्यवाद.